नमस्कार, आपण 20 इंग्रजी विरूध्दार्थी शब्द मराठी अर्थासह पाहणार आहोत. बाय खरेदी, सेल विक्री. नाव आत्ता, then नंतर. हार्ड कठीण, इझी सोपे. टॉल उंच, शॉर्ट ठेंगणा. अबोव वर, बिलो खाली. इन आत, आउट बाहेर. प्राऊड गर्विष्ठ, हंबल नम्र. डेबिट खर्च, क्रेडिट जमा. एनिमी शत्रू, फ्रेंड मित्र. प्रॉफिट फायदा, लॉस नुकसान. स्वीट गोड, बिटर कडू. फुल भरलेला, एम्प्टी रिकामा. वाईड रुंद, नॅरो अरुंद. हॅप्पी आनंदी, अनहॅप्पी दुःखी. वाईल्ड रानटी, टेम पाळीव. क्राय रडणे, लाफ हसणे. पुअर गरीब, रिच श्रीमंत. ट्रू बरोबर, फॉल्स चूक. क्लीन स्वच्छ, डर्टी घाणेरडा. इक्वल समान, अनइक्वल असमान.